आम्ही शपथ घेतो की इथून पुढं गावामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला, पक्षाच्या पुढाऱ्याला गावामध्ये येऊ देणार नाही. आणि जर कोणी येण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. 1-2% समाजविरोधी लोकांसाठी समाजाशी आम्ही कधीच गद्दारी करणार नाही, एवढी विनंती आम्ही करतो. आणि जरांगे पाटलासोबत तन मन धनाने लढाई जिंकेपर्यंत सोबत राहू. एक मराठा, एक मराठा.
आता कसं, आता कसं?
तुम्हाला गावागावामध्ये येणार नाहीत. गावागावामध्ये आमचे मराठा बांधव या ठिकाणी तुम्हाला अडवल्याशिवाय राहणार नाहीत. बाबा, आपल्याला काही, मी प्रसाद महाराज काष्टे यांनाही विनंती करतो की आपण याबद्दल काहीतरी बोलू.
जय शिवराय. आज सेलू तालुक्यातील पोळ डिग्रस, याला डिग्रस जहागीर असं म्हणतात. पुन्हा एकदा सर्व राजकीय पक्षांना गावबंदी करण्याचा ही मोहीम आपल्या गावातून सुरू झाली. आज आहे 26 सप्टेंबर 2024. आजपासून, कारण कुणाला असं वाटेल की हे व्हिडिओ मागचे आहेत, मागच्या जुन्या गावबंदी आहे का, तर असं नाही आहे. आणि माझी सकल मराठा समाज बांधवाला विनंती आहे, जो जो हा व्हिडिओ बघेल त्याने त्याने हा व्हिडिओ शेअर करणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्राला कळू द्या, ही मोहीम जहागीर डिग्रस इथून चालू झालेली आहे. काय होईल, आपण आता हा निर्णय घेतला की आपल्याकडे प्रशासनाचा दबाव येईल, गावामध्ये अधिकारी येतील आणि तुम्हाला असं गावबंदी करता येणार नाही, असं या राजी माजी राजकीय नेत्याकडून त्यांच्यावर दबाव वाढवला जाईल आणि तो आपल्या गावापर्यंत येईल. गावातील सकल मराठा समाजाला विनंती आहे, असे जर लोक आले तर यांना भीक घालू नका, कारण आम्ही गावासाठी आहे आणि गाव आमच्यासाठी आहे, बाकीच्या लोकांना घेणं देणं नाही. अनेक प्रकारचा दबाव टाकण्याचं काम करतील, पण या राजकीय लोकांना सांगायचंय, गाव आमचं आहे, आम्ही ठरवू आमच्या गावात कोण येईल आणि कोण येणार नाही. आणि कार्यकर्त्याला सुद्धा विनंती आहे, तुम्ही सुद्धा समाजाच्या भावना लक्षात ठेवा, आग्रह धरू नका. आणि नेत्याला विनंती आहे, एक आणि दोन कार्यकर्ते म्हणतील आम्ही येत, तुम्ही या, या गोष्टीवर राहू नका, कारण दोन कार्यकर्ते कोणीकडे आणि गाव कोणीकडे, तुमच्या गाडीच्या आणि चष्म्याच्या काचा फोडल्याशिवाय हा समाज राहणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून मी तर नेहमी म्हणत असतो, पाण्यात राहून माशाशी आणि महाराष्ट्रात राहून मराठ्यांशी कधी वैर करायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.
आणि हे सगळेजण सारखे आहेत. आता 8 दिवस मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, एकालाही वेळ भेटला नाही तिथं जायला, कोणताही नाही नेता तिथं गेला नाही, सगळे हरामखोर ते आमच्या लक्षात आलं. म्हणून हरामखोर लोकांशी न्याय कधी करायचा नसतो, त्यांच्यासोबत कशी हरामखोरी करायची हे मराठ्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे, हे कोणी शिकवायची गरज नाही. काल आंतरवाली सराटी या ठिकाणी सेलू ते आंतरवाली भव्य मोटरसायकल रॅली निघाली होती, रस्ता अडून धरला होता, 20 लोकांना सांभाळायला 100 पोलीसवाले होते. तुम्ही नेमकं दुटप्पी पुन्हा भूमिका का घेताय? आमचं गृह विभागाला बी म्हणणं आहे, रॅली अडवायला आम्हाला, आम्ही कोणाला मराठा कधी कोणाला अडवल्या जात नाही, कारण तुफान आणि मराठे हे कोणाच्यानं अडवल्या जात नाहीत, ते स्वतःच वेळ आल्यावर शांत होतात. आणि परिस्थिती बिकट झाली, जेव्हा जेव्हा परिस्थिती बिकट, मराठा तेव्हा तेव्हा तेवढाच तिखट राहतो. हा आमचा इतिहास आहे, तोही विसरता कामा नये. पण आम्ही संयमाची भूमिका घेतली. आम्हाला माहित आहे की तुम्ही 600 पोलीस ज्यावेळेस आपली रॅली गेली त्यावेळेस CRPFची एक तुकडी तिथं आली होती, त्यांनी त्या स्थळाला त्या ठिकाणी ते उपोषणाला कोणतरी बसलं होतं मधामध्ये, त्याला त्या ठिकाणी संरक्षण दिलं. आणि मग आम्हाला कळालं, तुम्ही आम्हाला नाही त्याला संरक्षण देऊन आम्हाला तिथून रस्ता आमच्यासाठी बंद नाही केला, तर तुमच्यामध्ये भीती आहे की मराठ्याचे पोर जर तिथं घुसले तर तंबू सगट त्याला उचलून आणल्याशिवाय राहणार नाहीत, म्हणून तुम्ही ही गोष्ट केली. परंतु प्रत्येक गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील, मराठवाडा, महाराष्ट्रातील सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, समाज बांधवांना विनंती आहे, आपण सुद्धा आपल्या गावामध्ये एकाही नेत्याला येऊ देऊ नका. नेत्याची चाटुगिरी बंद करा. सगळेजण हरामखोर आहेत. आता इथून पुढे येणाऱ्या विधानसभेला जरांगे पाटील जी भूमिका घेतील ती आपल्या सगळ्याला मान्य असेल. आपण एकच वाक्य बोलायचं, आता कसं, आता कसं, बस. आता आमचं एकच दैवत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर आम्ही फक्त मनोज जरांगे पाटलाचं नेतृत्व मान्य केले. आयऱ्या गैऱ्यांनी आमच्या आता नादाला लागू नये. आणि महाराष्ट्रात मराठ्याच्या विरोधात गेला त्याचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही, हा इतिहास आहे. त्या इतिहासाची पुनरावृत्ती येत्या विधानसभेला आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आमची विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद.
बाबा कशा.